देव म्हणे नामया मार्गशीर्ष गाढा, जावे सासवडा उत्सवासी. सोपानासी आम्ही दिधले वचन, चला अवघे जन समुदाय. अलंकापुरीची यात्रा केली सांग, मग पांडुरंग सिद्ध झाली. दुरुनी पताका दिसती मनोहर, उठाविली भार वैष्णवांचे. निवृत्ती मुक्ताई घेतला सोपान, जातो नारायण करे तिरी. नामा म्हणी देव गंधर्व सुरगण, चालिले सोपान समाधीशी. सोपानाशी आम्ही दिधले वचन, चला अवघे जन समुदाय. निवृत्ती मुक्ताईने धरिले मौन, वटेश्वर सोपान त्यागिला. समाधी पताकाची पडली सावली, उतरले खाली योगीराज. पांडुरंगा संगी गेले ऋषेश्वर, सोपान वटेश्वर बैसविले. शिवाचा अवतार सद्गुरु निवृत्ती, मुक्ताबाई सखी तुझपाशी. अंतरीचे जाणता बा पंढरीनाथ, आले अश्रुपात सोपानाशी. सोपानाची बोळवण करीतसे हरी, दीर्घध्वनी करे नामदेव. समाधिकाल मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी, शके बाराशे पंधरा, संवत्सर ग्राम म्हणजेच सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.